नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या जीवनामध्ये प्रश्न कमी नाहीत, निर्णय घ्यायचे असतात, अडचणींचा सामना करायचा असतो. आपल्या जीवनामध्ये अनेक प्रश्न, शंका, अडचणी, संकटे येत असतात. मी काय करावे, कोणता मार्ग योग्य आहे, ही समस्या सुटेल का, असे अनेक प्रश्न मनामध्ये सतत घोंगावत राहतात. मग आपण स्वामीचरणी प्रार्थना करतो, प्रश्न विचारतो की स्वामी मला मार्ग दाखवा. मग आपण उत्तराची वाट बघतो. पण प्रश्न असा आहे की उत्तर कुठे आणि कसे मिळणार? खरे तर स्वामी उत्तर देतात, फक्त आपण त्याला ओळखायला शिकायला हवे. आणि ही उत्तरे सर्वात स्पष्टपणे प्रकट होतात स्वामींच्या चरित्रातून. स्वामींचे चरित्र हे आपल्या उत्तरासाठी सर्वात स्पष्ट माध्यम आहे. कारण प्रार्थना करून आपण प्रश्न ठेवतो, पण त्या प्रश्नाचे उत्तर जिवंतपणे प्रकट होते ते या ग्रंथातील ओळींमधून. जर आपण श्रद्धेने स्वामींचे चरित्र वाचले की आपल्या मनातले प्रश्न थेट उत्तरांमध्ये बदलतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की आपल्या प्रश्नांची उत्तरे स्वामींच्या चरित्रामधून कशी मिळू शकतात. एखाद्याला प्रश्न पडू शकतो की स्वामींचे चरित्रच का वाचायचे, दुसरे काही वाचून किंवा मनामध्ये प्रार्थना करून उत्तर मिळणार नाही का? स्वामींचे चरित्रग्रंथ हे साधे ग्रंथ नाहीत. हे ग्रंथ म्हणजे स्वामींचे जिवंत स्वरूप आहे. स्वामी सगुण रूपात असताना तेव्हाचे प्रसंग, दिलेल्या शिकवणी, भक्तांवर केलेली कृपा हे सगळे शब्दांमध्ये साठवलेले आहे. म्हणूनच आपण जेव्हा चरित्र वाचतो तेव्हा आपण थेट स्वामींशी संवाद साधतो. स्वामींचे चरित्र हे अनुभव आणि कृपेची जाणीव देते. म्हणूनच प्रश्नांची उत्तरे तिथून जास्त मिळतात, कारण ते शब्द स्वामींचे आहेत. प्रत्येक ओळीमध्ये त्यांची शक्ती आहे. म्हणूनच जेव्हा आपण मनापासून श्रद्धेने चरित्र वाचतो तेव्हा ते शब्द उत्तरे, मार्गदर्शन आणि कृपा यामध्ये बदलतात. इथे एक गोष्ट लक्षात घ्या की स्वामींचे उत्तर हे इतर माध्यमांमधूनही मिळू शकते, पण चरित्र वाचनाचे वैशिष्ट्य म्हणजे ती उत्तरे अधिक स्पष्ट, ठळक आणि कृतीमध्ये उतरवण्यास सोपी असतात. कधी वाचन करताना एखादे उत्तर मिळते किंवा कधी वाचनानंतर मनाला योग्य ती दिशा मिळते. आता पाहूया की स्वामींच्या चरित्र वाचनातून आपल्या प्रश्नाचे उत्तर कसे मिळू शकते. स्वामींचे चरित्र म्हणजे जिवंत ग्रंथ. स्वामीचरित्र हे केवळ ऐतिहासिक ग्रंथ नाहीत, तर ते म्हणजे स्वामींचे जिवंत स्वरूप आहे. हे ग्रंथ फक्त कथा किंवा ऐतिहासिक नोंद नाही. त्यामध्ये फक्त शब्द नाहीत, तर स्वामींची शक्ती लपलेली आहे. म्हणूनच जेव्हा आपण श्रद्धेने चरित्रग्रंथ वाचतो तेव्हा प्रसंग केवळ कथा वाटत नाहीत, तर प्रत्यक्ष अनुभवासारखे जाणवतात. अनेकदा वाचन करताना मनातले प्रश्न आपोआप सुटतात, शांती मिळते किंवा एखादे मार्गदर्शन मिळते. हे अनुभव सांगतात की स्वामींचे चरित्र म्हणजे साधे पुस्तक नसून स्वामींची जिवंत उपस्थितीच आहे. मनामध्ये प्रश्न ठेवून चरित्राचे वाचन करणे. यामध्ये आपण वाचनाआधी स्वामींकडे आपला प्रश्न मांडावा आणि स्वामींना मार्गदर्शनाची विनंती करावी.
नोकरीमध्ये निर्णय घ्यायचा आहे, घरामध्ये समस्या आहे, आरोग्याची चिंता आहे, असा प्रश्न मनात ठेवून चरित्र वाचायला सुरुवात केली की एखाद्या ठिकाणी आपल्याला थेट उत्तर मिळते. हे उत्तर कधी शब्दशः मिळते तर कधी एखाद्या प्रसंगातून आपल्याला सूचना मिळते. ग्रंथामधील एखाद्या अध्यायामध्ये किंवा एखाद्या ओळीमध्ये आपल्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला सापडते. ही कृपा अनुभवणे म्हणजे जणू स्वामी थेट संवाद साधत आहेत. ही एक पद्धत आहे, पण ती सतत वापरू नये, कारण भक्ती म्हणजे फक्त प्रश्नांची उत्तरे मिळवणे नाही, तर स्वामींशी आपले नाते घट्ट करणे आहे. ही पद्धत तेव्हाच उपयोगी पडते जेव्हा खरंच मोठी अडचण असते, मन फारच अस्वस्थ असते. प्रत्येक छोट्या शंकेसाठी प्रश्न विचारत बसलो तर आपल्या भक्तीचा मूळ हेतूच बाजूला पडेल. प्रश्न ठेवून वाचन करणे हा एक सुंदर अनुभव आहे, पण तो तेव्हाच जास्त अर्थपूर्ण ठरतो जेव्हा आपले मन खरंच मोठ्या अडचणीमध्ये असते. स्वामींच्या चरित्राचे नियमित वाचन असो किंवा पारायण, दोन्हीमधून आपल्याला उत्तरे नक्की मिळतात. अनेक भक्तांचे अनुभव आहेत की स्वामींच्या चरित्र ग्रंथ वाचनामुळे त्यांच्या जीवनामध्ये अनेक बदल घडलेले आहेत. योग्य दिशा मिळणे, अडचणीतून मार्ग निघणे हे सगळे स्वामींचे उत्तरच आहे. चरित्र वाचनातून स्वामींची सूचक उत्तरे कशी मिळतात? वाचन करताना एखादे वाक्य अचानक ठळक वाटते, एखादा प्रसंग मनाला भिडतो किंवा वाचनानंतर एखाद्या व्यक्तीच्या बोलण्यातून, एखाद्या प्रसंगातून आपल्याला हवे ते उत्तर मिळते. हा फक्त योगायोग नसतो, तर स्वामींचे मार्गदर्शन असते. उत्तर कधी शब्दांमध्ये मिळते तर कधी मनाला आलेल्या शांतीतून, कधी चरित्रातील एखादे उदाहरण किंवा एखादा प्रसंग आपल्याशी जोडलेला वाटतो. म्हणूनच चरित्र वाचन करताना शांत आणि श्रद्धायुक्त मन ठेवणे महत्त्वाचे आहे, कारण स्वामींचे मार्गदर्शन अशा सूचक रूपांमध्येच येते. काही वेळेला वाचनानंतर लगेच उत्तर मिळत नाही. कधीकधी स्वामींचे चरित्र वाचताना एखाद्या प्रश्नाचे उत्तर लगेच मिळत नाही, पण वाचनानंतर दिवसामध्ये एखाद्या प्रसंगातून, एखाद्याच्या बोलण्यातून किंवा पुन्हा वाचताना अचानक उत्तर समोर येते. कारण वाचनामुळे आपले मन शुद्ध आणि ग्रहणशील झालेले असते. अशा शांत अवस्थेमध्ये स्वामी योग्य वेळी योग्य दिशा दाखवतात. कधी ते उत्तर एखाद्या साध्या वाक्यातून मिळते तर कधी एखाद्या निर्णयामध्ये स्पष्टपणे दिसते. म्हणूनच उत्तर लगेच मिळाले नाही तरी निराश होऊ नका. वाचनाचा प्रभाव हा कायम असतो आणि स्वामी योग्य क्षणी मार्गदर्शन देतात. श्रद्धा आणि पूर्ण भक्तिभावाने वाचन करणे. जर वाचन करताना मनामध्ये शंका, घाई किंवा दिखावा असेल तर वाचन फक्त अक्षरे राहतात. पण वाचन करताना श्रद्धा आणि भाव असेल तर ते शब्द जिवंत अनुभवामध्ये बदलतात. जर मन शंकेने भरलेले असेल की हे खरंच उत्तर आहे का, की माझी कल्पना आहे, तर अनुभव अपूर्ण राहतो. पण जर आपण मनापासून श्रद्धा ठेवून वाचन केले तर नक्कीच उत्तर स्पष्टपणे मिळते.
स्वामींच्या चरित्र वाचनाने आपल्या सर्व प्रश्नांना उत्तर मिळते का? स्वामींच्या चरित्र वाचनातून मिळणारा अनुभव खूप अद्भुत असतो. पण हे लक्षात घ्यायला हवे की सर्व प्रश्नांना लगेच उत्तरे मिळतातच असे नाही. काही वेळेला उत्तर वाचनामध्ये स्पष्ट दिसते, तर काही वेळेला ते उशिराने मिळते. काही वेळेला स्वामी आपली परीक्षा घेतात, संयम शिकवतात आणि योग्य वेळेची वाट पाहतात. म्हणूनच वाचन करताना हट्ट न ठेवता श्रद्धा ठेवणे महत्त्वाचे आहे. शेवटी प्रत्येक प्रश्नाचे उत्तर स्वामी देतातच, पण त्यांच्या वेळेनुसार आणि त्यांच्या पद्धतीने. स्वामीचरित्र वाचनाचा सर्वात खास पैलू म्हणजे भक्तांना मिळणाऱ्या अनुभवांची विविधता. कुणाला वाचन करताना एखादे वाक्य थेट उत्तरासारखे वाटते, तर कुणाला वाचनानंतर दिवसभरामध्ये एखाद्या प्रसंगातून मार्ग दिसतो. काहींना मनामध्ये शांतता मिळते, तर काहींचे डोळे पाणावतात, काहींना अचानक धैर्य आणि समाधान मिळते. प्रत्येक भक्ताच्या मनस्थितीनुसार आणि गरजेनुसार अनुभव बदलतो आणि हा अनुभव म्हणजे स्वामींचे उत्तरच असते. स्वामी प्रत्येकाला त्याच्या योग्य वेळेला आणि योग्य प्रकारे मार्गदर्शन नक्कीच देतात. स्वामींच्या चरित्र वाचनातून आपल्या प्रश्नाचे थेट उत्तर मिळो किंवा अनुभवामधून मिळो, दोन्ही स्वामींचीच कृपा आहे आणि आपल्याला पुढे जाण्यासाठी हे पुरेसे आहे. स्वामी चरित्रातील शिकवण आणि आपण शोधत असलेली उत्तरे यांचा संबंध काय? स्वामी चरित्रातील प्रत्येक प्रसंगामध्ये एक शिकवण लपलेली आहे. नम्रता असेल, श्रद्धा, सेवा, संयम किंवा अहंकाराचा त्याग असेल, अशा अनेक शिकवणी आपल्याला स्वामीचरित्रामधून मिळतात. आपण जेव्हा मनामध्ये प्रश्न घेऊन चरित्र वाचतो, तेव्हा त्या शिकवणीचे रूपच उत्तर बनते. जसे की मला अडचणीमध्ये मार्ग दिसत नाही असे वाटत असेल, तर वाचनामध्ये एखाद्या प्रसंगामध्ये संयम किंवा श्रद्धेची शिकवण मिळाली तर हेच उत्तर असते की घाई नको, श्रद्धा ठेव. म्हणजे स्वामी उत्तर थेट देत नाहीत, तर अशा प्रकारे शिकवणीद्वारे मार्गदर्शन करतात. स्वामींच्या चरित्रामध्ये असे अनेक प्रसंग आहेत जिथे त्यांनी एखाद्याचा अहंकार नष्ट केला, कुणाचे दारिद्र्य दूर केले, कुणाचे आरोग्य सुधारले. हे प्रसंग आपल्यासाठी फक्त कथा नाहीत, तर थेट उत्तरे आहेत. जर आपण एखादा प्रश्न मनामध्ये ठेवून चरित्र वाचन करतो, तर हेच प्रसंग आपल्याला दिशा दाखवतात की अहंकार सोडावा, संयम ठेवावा, श्रद्धा वाढवावी, नामस्मरण करावे. म्हणजे स्वामींचे चरित्र हे आजही प्रश्नांना उत्तर देणारे जिवंत साधन आहे. म्हणूनच चरित्र वाचन हे फक्त आपले प्रश्न सोडवण्यासाठी नसते, तर त्यातील शिकवण आपल्या आचरणामध्ये आणण्यासाठी असते. स्वामींचे चरित्र वाचन म्हणजे फक्त कथा वाचणे नाही, तर ते म्हणजे स्वामींशी संवाद साधण्याचे साधन आहे. अनेक वेळेला आपल्या मनातील प्रश्नांची उत्तरे थेट एखाद्या वाक्यामध्ये, प्रसंगात किंवा वाचनानंतरच्या अनुभवामध्ये मिळते. कधी शांतता, कधी धैर्य, तर कधी थेट दिशा. हे सगळे उत्तराचे स्वरूपच आहे. स्वामींचे चरित्र वाचन करताना प्रत्येक वेळेला मनात प्रश्न ठेवणे आवश्यक नाही, कारण स्वामी हे अंतर्यामी आहेत. जर आपली भक्ती निस्वार्थ, निखळ आणि निर्मळ असेल, तर ते स्वतःहून योग्य वेळेला योग्य मार्ग दाखवतात. एक गोष्ट लक्षात ठेवावी की भक्ती ही फक्त प्रश्न उत्तरांपुरती मर्यादित नसावी.
भक्ती म्हणजे स्वामींशी सततचे घट्ट नाते. म्हणूनच कधी प्रश्न ठेवून वाचले तरी उत्तरे मिळतात आणि कधी न ठेवता वाचले तरी देखील स्वामी स्वतः मार्ग दाखवतात. चरित्र वाचनातून उत्तरे नक्की मिळतात, पण ते फक्त खरी श्रद्धा आणि नम्रभाव असेल तेव्हाच. उत्सुकता, दिखावा किंवा ढोंग असेल तर चरित्र फक्त शब्दच राहतात. स्वामींची निस्वार्थ सेवा हीच त्यांचे उत्तर मिळवण्याची खरी किल्ली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामींच्या चरित्र वाचनातून आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरे कशी मिळू शकतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हालाही स्वामींच्या चरित्र वाचनातून एखादे उत्तर मिळाले आहे का? कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.